नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. जंगलामध्ये आहे तर आपल्याला आता इथे जवळपास टेकुळे तोडायचे आहे. टेकुळे, टेकुळेला मशरूम म्हणतात गावरानी भाषेत, आमच्या इकडे टेकुळे बोलतात त्यांना. जंगलात आलो मी आणि वैभव, पाहूया. ए गवत दिसणं झालं रे, ढोरानं खाऊन टाकते वाटत्या. ते मोसमी नावाचं गाव इकडेच होतं ना रे, ओसाड. मोसमी नाही रे, काय काय नाव आहे त्याचं? तिकडे आहे पारडी, माहित आहे मला. पारडी नावाचं एक ओसाड गाव होतं. हा मसलगाव, मसलगाव पण, हा मसलगाव पण तिकडे आहे. ते ओसाड झाले, नेले रे लोकांनी. इथे टेकुळे होते तर माहित नाही.
कशी उपटली खोडून नाही.
हां हे बाय इथं दिसत, दाखवत. हे हे ते खोडून नेले, आजच नेले रे. आपण लेट झालो ना. खतो भाजी पुरता कंत
लांब राहते कोकण तेवढंच राहते.
अबे काहीच तर नाही,
पूर्ण पूर्ण किती फावून फावून लोक काय एवढे
पहिल्यासारखे फुटत नाही गरजल्यावर.
गरज
कसा गेला आज झाडावर
एकच साफ करून टाकली. लय मस्त लय धिंगाणा केला इथे.
नेले.
एवढे कडक झाले.
परत भेटले आम्हाला, नेले कोणतरी. चला निघूया आपण. तर चिवचिवाट आहे पक्षाचा, आवाज येत आहे, चिव चिव चिव. भाजी विकत आहे जवळपास तोडा तोडला आणि इकडे आलो. जवळपास तीन चार क्विंटल आहे. तर जाऊया सकाळी सकाळी मंडीला. काय काय करताय? तुझं नाव काय?